नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या घटनेने दिलेल्या निवडणुका म्हणजे बाजार नसतो तर तो लोकशाहीतला उत्सव असतो, असे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. जनतेला गृहीत धरणारी मंडळी 5 वर्षातून निवडणुका आल्या की हळूच बाहेर येतात आणि निवडणुकांचा बाजार मांडतात. त्यांचा स्वतःवर आणि स्वतःच्या कामावर विश्वास नसतो. लोकांना गृहीत धरून प्रत्येक निवडणुकीत भूमिका बदलणारी अशी मंडळी मतांचा दर ठरवितात. लोकशाहीत सातत्याने पक्ष बदलणे हा देखील व्यापार असतो, असे परखड मत आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केले. प्रभाग क्रमांक 1 मध्ये आयोजित कोपरा सभेत ते बोलत होते. यावेळी उमेदवार वैभव म्हेत्रे, रणजित पाटील, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, महेश दाजी कदम उपस्थित होते. आमदार बाबर म्हणाले, समर्थकांना आपल्या निर्णयाच्या मागे सातत्याने फरफटत नेणे हा त्यांच्यावर केलेला अन्याय असतो. अशी माणसं स्वतःला अघोषित हुकुमशहा मानतात. एखाद्या पक्षावर, विचारधारेवर बेमालूम टीका करायची आणि अगदी काही दिवसातच त्याच पक्षाचे गोडवे गायचे, याला फार मोठं धाडस लागतं. ती जनतेबरोबर, कार्यकर्त्यांबरोबर व स्वतःबरोबरच केलेली प्रतारणा असते. जनता भोळी भाबडी आहे समजून असे धाडस केलं जातं. एखाद दुसरा वेळ जनता शांतपणे हे स्वीकारते, पण कधी ना कधी हे जनतेला रुचत नसतं. सातत्याने भूमिका बदलणे हा सुद्धा स्वार्थापोटी केलेला व्यापार असतो. व्यक्त न होणाऱ्या प्रत्येक मतदार त्याचे अवलोकन करत असतो आणि आपले मत मनात आधी पक्के करून ठेवतो. शिवसेनेला मतदान करण्याचा निर्णय विटेकरांनी मनात आधीच पक्का करून ठेवला होता. विधानसभा निवडणुकीत EVMबाबत ज्ञान पाजळणारी मंडळी आता का भूमिका बदलत आहेत? तुम्ही वर्षांपूर्वीचे खरे का आताचे खरे हेच कळत नाही. अशा गोंधळलेल्या अवस्थेत निवडणुकीसाठी सामोरे जाणाऱ्या मंडळींना जागा दाखवण्याची वेळ आली. विधानसभा निवडणुकीत मला दिलेले मतदान हे आमदारकीसाठी नव्हते, तर विटेकरांचा तो कौल नगरपालिकेसाठी होता. मला भरभरून मतदान दिल्यानंतर शहराच्या प्रत्येक प्रश्नात लोकप्रतिनिधी म्हणून लक्ष घातले, याचे आपण साक्षीदार आहात. पालिकेच्या निवडणुकीत सामोरे जात असताना विधानसभेपेक्षा प्रचंड उत्साह मला जाणवत आहे. लोक आता फक्त EVMची वाट बघत आहेत. शिवसेनेला मतदान करण्यासाठी मतदार आतुर झालाय. आपल्या विजयाची केवळ औपचारिकता बाकी आहे. विरोधकांकडे मुद्देच शिल्लक राहिले नाहीत हे जनतेला कळून चुकलंय, असंही बाबर यांनी सांगितलंय. Bureau report, 7 Star News.